मॅडम, सुपरवायझर नाही, फोन लावा बरं. हॅलो, नमस्कार गाईज, जय भीम, जय शिवराय, महाराष्ट्र. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सर स्वागत आहे. 50. हाय, सगळ्यांना रमजान ईद मुबारक. जेवढे मुस्लिम बांधव आहे माझे सबस्क्रायबर, त्यांच्यासाठी रमजान ईद मुबारक. हॅलो. व्हिडिओ नसेल बघितलं तर व्हिडिओ नक्की बघा आजचे जाऊन. परत तयार चालू आहे मग 14 एप्रिलची. हॅलो, जय भीम. आवाज येतोय का?
हॅलो पब्लिक, Aryan Gaikwad मध्ये आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. लवकरच 16 होत आहेत आपले. 20,000 कंप्लीट करा, 20,000. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता मी फोन लावा ना सुपरवायझरला. सुपरवायझर जायचं ना कामाला तुमच्या. सुशील गुळवे, हॅलो हॅलो भाऊ, बोला. सुशील गुळवे कुठून बोलताय? अनिल इरले हाय. लातूर, लातूरचे भाऊ, लातूरकर, आम्ही लातूरकर, #लातूरकर. अनिल इरले आपले आमच्या आत्ताच मुलगा आहे अनिल इरले. हॅलो, बोला सुशील भाऊ, कुठून? कृष्णा बांगर हाय. कृष्णा बांगर म्हणजे आपल्या नक्षत्रवाडीचे. कुठे आहे? ऑफिसला आहे, औरंगाबादलाच मी. हॅलो, सगळ्यांना सुट्टी का आज? ऑफिसला, ऑफिस ऑफिस आहे आमचं. काय काम चालू आहे, काम चालू आहे, काम काम चालू आहे, ऑफिसला आहे ना. काम चालू आहे, काम काम. कृष्णा बांगर भाऊ व्हिडिओ बघत राहा आपले. कृष्णा भाऊ बांगर.
व्हिडिओ बघत राहा. हे काय आणले? कॅप. कॅप आत्ताशी काय आणल्या? नाही लय बारीक काम भेटलं तुला लाईव्ह बोलतो. बारीक काम भेटलं तुला लाईव्ह बोलतो तुला. व्हिडिओ छान बनवतात. धन्यवाद दादा, धन्यवाद. व्हिडिओ छानच बनवतो मी. आणि वेगळे बारीक काम भेटलं तुला लाईव्ह बोलतो तुला. बारीक काम कसलं काम आहे? मला नंतर फोन कर नंतर. अनिल भाऊ, नंतर फोन करा मला. उषा बाबर, हॅलो. खूप दिवसानंतर आला मॅडम लाईव्हमध्ये. इंस्टाला प्लीज फॉलो करा मला. इंस्टाला ज्यांना मला बोलायचं आहे, माझ्यासोबत बोलायचं आहे ना, त्यांनी इंस्टाग्रामला मला प्लीज फॉलो करा. इंस्टाग्रामला माझे 800 झालेले. उषा मॅडम, उषा बाबर, हॅलो. कुठून बोलताय? धन्यवाद दादा. तुमच्यासारख्या लोकांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे इतके झाले माझे सबस्क्रायबर की 16,000चा टप्पा गाठतोय मी आता. उषा मॅडम, बोला. निकिता आहे लातूर बोलतय. काय? सुशील गुळवे बोलताय ना? हॅलो. बोलताय. व्यवस्थित. सुशील गुळवे ना? तुमच्या आयडी बोला ना, तुमच्या आयडी बघा ना व्हिडिओ. तुमच्या घरच्यांचे, घरचे का भाऊ आहे तुमचा सुशील गुळवे? निकिता, हा, निकिताचं नाव नका घेऊ. आमच्या वाईफचं पण नाव निकिता आहे. माझ्या घरच्यांचं नाव पण निकिता आहे. सध्या आम्ही बोलत नाही. हॅलो, व्हिडिओ बघता का माझे निकिता ताई? निकिता ताईच म्हणावं लागेल आता. व्हिडिओ बघता का माझे? तुमचं चॅनल आहे का? यूट्यूबला चॅनल आहे का तुमचं?
तुमचं चॅनल आहे की यूट्यूबला? रोजच. धन्यवाद, धन्यवाद. रोज बघता म्हणलं, धन्यवाद. म्हणूनच इकडे बसलो मॅडम मी. इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा मला. इंस्टाग्रामला त्यांना मला बोलायचं आहे पर्सनल, त्यांना इंस्टाला मेसेज टाकू शकता मला, मी रिप्लाय देतो मी इंस्टाग्रामवर. हॅलो, गेल्या का उषा मॅडम? गेल्या का उषा बाबर? लोक जातात लगेच. हॅलो निकिता सुशील गुळवे, तुला ओळखतो का मी? निकिता सुशील गुळवे ओळखतो का मी तुला? तू मला इंस्टाला फॉलो केलेलं आहे का? धन्यवाद, धन्यवाद इंस्टाला पण फॉलो केल्याबद्दल धन्यवाद. बोला अजून काय म्हणता बोला. फ्रेंड आहे मग तुझं माझी. आठवलं का नाही? आठवलं, आठवलं. तोच असं असं कोंबडा पाडते तू. व्हिडिओ असतात तुझे छान, बघतो मी, बघतो. छान असतात व्हिडिओ तुझे. मॅसेज कर मला इंस्टाला, मॅसेज कर, मग मी बोलू आपण. आता मी पण यूट्यूबवर झालोय, तुझे इंस्टाचे भरपूर असतील, आता मी यूट्यूबला फेमस आहे. हॅलो, बोला. तुझे व्हिडिओ बघत असतो मी, तुझी स्टोरी वगैरे बघत असतो मी, बरोबर. आठवलं, आठवलं. माझी ID कशी सापडली तुला यूट्यूबची?
आठवलं आठवलं. मला खाली बसायचंय पाठ टेकून. बोला. आठवलं, बोला. बोला. दोघ जणच बोलताय फक्त, दोघ जण, एक दोन जण. चला बाय गाईज, 13 मिनटं झालेले, नंतर बोलूया आपण. Bye bye. Channel नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.